नमस्कार सर्वांना. पीक विमा भरण्याची तारीख वाढून भेटलेली आहे. जी तारीख 31 जुलैपर्यंत होती, आता ती तारीख वाढून 14 ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमच्या शेतीचा पीक विमा भरू शकतात. अजूनही काही शेतकरी राहिले असेल ज्यांना पीक विमा भरायचा आहे पण ते काही कारणास्तव भरू शकले नाही, तर 14 ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमच्या शेतीचा पीक विमा भरून घ्यायचा आहे. त्याची तारीख वाढून भेटलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, आता त्यांनी तुमच्या शेतीचं ई पीक पाहणी सुरू झालेली आहेत. DCS प्रकल्प अंतर्गत 4.00 हे ॲप, e pik pahani 4.00, तर हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे तुमच्या फोनमध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी आणि त्या ॲपद्वारे तुम्हाला तुमच्या शेतीच्या ई पीक पाहणी करायची आहे. 1 ऑगस्ट पासून ई पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि ही ई पीक पाहणी ज्याही शेतकऱ्यांनी तुमचा पीक विमा भरला अशा सगळ्या शेतकऱ्यांनी, बाकीच्या पण सगळ्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या नुकसान टळण्यासाठी, नुकसानीपासून तुम्ही वाचण्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी करणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी 1 ऑगस्ट पासून ई पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही नवीन व्हर्जन ॲप इन्स्टॉल करायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या शेतीचा ई पीक पाहणी करून घ्यायचे आहेत सगळ्या शेतकऱ्यांनी. आणि अजूनही काही शेतकरी असेल ज्यांनी ई पीक विमा भरला नाही, अशा सगळ्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरायची डेट वाढून भेटलेली आहे 14 तारखेपर्यंत, 14 ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमच्या शेतीचा पीक विमा भरू शकता. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा पीक विमा, तुमची ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे नुकसान होणार आहे ते वाचण्यासाठी आणि तुम्हाला जो इन्शुरन्स काढलेला आहे पीक विमा त्याची रक्कम भेटण्यासाठी ई पीक पाहणी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ई पीक पाहणी करणं खूप गरजेचं आहे. ई पीक पाहणी करण्यासाठी जर तुम्हाला काही अडचणी येत असेल, प्रत्येक गावामध्ये सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे तलाट्याच्या मार्फत, तर तलाठी साहेबांच्या मार्फत ई पीक पाहणी करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये एक सहाय्यकाची नेमणूक सुद्धा केलेली आहे. ते सहाय्यक सुद्धा तुम्हाला ई पीक पाहणी करण्यासाठी मदत करणार आहेत आणि त्या सहाय्यकाला सुद्धा ई पीक पाहणी करण्याचं मानधन सुद्धा त्यांना भेटणार आहे. आणि त्यांचं मानधन आता डबल झालेलं आहे. पण पहिल्यांदा त्यांना 5 रुपये प्रति गट असं मानधन भेटत होतं, आता 10 रुपये प्रति गट असं ई पीक पाहणी करणाऱ्या सहाय्यकाला भेटणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, सहाय्यकांनी, सगळ्यांनी DCS प्रकल्प अंतर्गत ई पीक पाहणी करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि अजूनही ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही तर त्या सगळ्या शेतकऱ्यांनी नक्की पीक विमा भरा. पीक विमा भरण्यासाठी आता 1 रुपयाचा पीक विमा राहिलेला नाही. तुम्हाला तुमच्या हेक्टरनुसार आणि तुमच्या पिकानुसार तुम्हाला तुमचा इन्शुरन्स प्रीमियम भरायचा आहे आणि त्यानुसार तुमचा इन्शुरन्स तुम्हाला भेटणार आहे. तर हे अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.